नमस्कार मित्रांनो, युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कांदा लागवडीपूर्वी तयारी व बेसल डोस याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. कांदा लागवडीपूर्वी आपल्याला पाच ते सहा दिवस कॅब्रिओटॉप आणि इसाबियन याचा स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या रोपाची पात हिरवीगार व मुळांची संख्या वाढण्यास मदत होईल.
वीस लिटर पंपासाठी आपल्याला कॅब्रेटॉप तीस ग्रॅम व इसाबियन आपल्याला चाळीस ग्रॅम घ्यायचे आहे. तसेच रोपाची काडी जाड नसल्यास आपल्याला त्यात झिरो बावन्न चौतीस हे चाळीस ग्रॅम टाकून घ्यायचे आहे. या पावसाच्या दिवसात सतत वापसा कंडिशन राहण्यासाठी आपण अशा प्रकारे बेड तयार करून घेतले आहे. बेसल डोसचा विचार केला तर पावसाळी कांद्यासाठी आपल्याला नायट्रोजन कमी प्रमाणात ठेवायचा आहे. एन पी के संतुलित प्रमाणात राहण्यासाठी आपण एक एकरसाठी पंधरा पंधरा हे पंच्याहत्तर किलो, सुपर फॉस्फेट दीडशे किलो, मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो व सल्फर पावडर सल्फर आपण दहा किलो टाकून घेतले आहे. पावडर सल्फर मित्रांनो सुरुवातीच्या पावसात बुरशीनाशक म्हणून पण काम करत असते, म्हणून पावडर सल्फर घेतले आहे. बेसल डोसमध्ये आपण मायक्रोन्यूटन घेतलेले नाही, कारण मायक्रोन्यूटन हे आपण वेळोवेळी फवारणीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. बेसल डोस तयार करत असताना आपण एन पी केचे पाच पंचवीस पन्नास हे सूत्र कायम लक्षात ठेवले पाहिजे. पाच पंचवीस पन्नास म्हणजे नायट्रोजन हा पाच दिवसांनी, फॉस्फरस हा पंचवीस ते पस्तीस दिवसांनी व पोटॅश हे पन्नास ते साठ दिवसांनी अपटेक केले जाते. या सूत्रानुसार आपल्याला बेसल डोसचे नियोजन करायचे आहे. अशीच नवनवीन शेतीविषयक माहिती व बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.